आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळ्यात माणिकराव कोकाटे यांच्या दौऱ्यादरम्यान सत्ताधारी व विरोधक आमने सामने. धुळ्यातील टॉप लाईन हॉटेल दरम्यान हाय व्होल्टेज ड्रामा. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज जिल्हा दौऱ्यावर आहेत. माणिकराव कोकाटे ज्या हॉटेलमध्ये थांबले आहेत त्या हॉटेलच्या बाहेर सकाळपासूनच विरोधक या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करीत आहेत. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे श्याम सनेर आणि माणिकराव कोकाटे यांचे समर्थक देखील हॉटेल बाहेर मोठी गर्दी करत त्यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केल्यात. त्यामुळे संपूर्ण हॉटेल परिसराला पोलीस सावलीचं स्वरूप आलं आहे. तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या समर्थनार्थ समर्थकांनी सांगितले की विरोधक फक्त आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी या ठिकाणी स्टंटबाजी करीत असल्याचे त्यांनी यावेळी बोलले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.